आजच्या व्हिडिओमध्ये आजीच्या साडीपासून नातीला किती सुंदर प्रिटी असा वन पीस शिवला आहे ते तुम्ही पाहणार आहात आणि एक सिंपल असा ब्लाऊज शिवलेला आहे तोही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा आणि वन पीसचा फायनल लुक कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मला ना शिवायचा आहे पैठणीचा सिंपल असा ड्रेस, म्हणजे वन पीस शिवायचा आहे पैठणीचा. पैठणी पैठणीच आहे ना? हो, खूप जुनी आहे पैठणी, बऱ्याच वर्षांची आहे असं कस्टमरने सांगितलेलं आहे. पदरचा भाग कारण अगदीच विरतोय, विरतोय म्हणजे असं हे असं होतंय, पण हा मधला जो पिंक कलरचा भाग आहे तो खूप चांगला आहे, तो कपडा अजूनपर्यंत खूप चांगला आहे. आणि या पदरावरनं तर तुम्ही पाहिलंच, खूप जुनी आहे साडी, पण हा मधला पार्ट खूप चांगला आहे याचा साडीचा. त्याच्यामध्ये एक वन पीस आरामात होईल, त्याच्यामुळे आपल्याला हा आता वन पीस शिवायचा आहे. पण आता मेन टास्क आहे की तो आता हा जो ग्रीन कलरचा कपडा आहे तो यूज होणार नाहीये. पण बऱ्यापैकी हा जो काठ आहे तो व्यवस्थित आहे, म्हणजे जसा पदर हे केला तसा डॅमेज हा पार्ट नाहीये. पदर का डॅमेज आहे मला काही आयडिया नाही आली, पण साडी खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे. आता यूज केलेली साडी आहे, त्याचा रियूज करायचं आहे म्हणून आता त्याचा ड्रेस शिवायचा आहे. मला वाटतं बारा ते तेरा वर्षाची मुलगी आहे. फॉल काढावी लागणार आहे आपल्याला आणि पदर यूज नाही होणार आहे आपल्याला, ही बॉर्डर यूज करायची आहे वन पीसमध्ये. पाहूया कसा येतोय, कारण मला वाटतं मी जास्त ड्रेस नाही शिवलेले आहेत, कमी शिवलेत. आणि कारण माझं काही प्रोफेशनली फॅशन डिझायनिंगचा कोर्स असं झालेला नाही आहे, मी बेसिक कोर्स केलेला आहे, त्याच्यावर मी सगळ्या गोष्टी शिवते. आता याच्यासाठी या वन पीससाठी अस्तर पण आणलेलं आहे मी तीन मीटर, थोडंसं वेगळं आहे खरं तर, ॲक्च्युली याच्यासाठी आणलेलं नाही आहे, मला अजून एका पैठणीचा वन पीस शिवायचा आहे त्याच्यासाठी आणलेलं होतं अस्तर. थोडंसं ना ट्रॅफिकचं तुम्हाला डिस्टर्ब होत असेल, पण काहीच ऑप्शन नाही आहे. अगदी रोड टच घर असल्यामुळे ना थोडंसं डिस्टर्ब होतंय, मला पण ते जाणवतं. व्हिडिओ शूट करताना, व्हॉइस ओव्हर करताना खूप त्रास होतो मला. सर्व दारं खिडक्या सगळ्या बंद करून मग व्हॉइस ओव्हर द्यावं लागतं.
तर थोडासा डिफरंट आहे कलर, पण ओके ठीक जमून जाईल कलर, कारण साडी जाड आहे, त्याच्यामध्ये काय अस्तर दिसणार नाही आहे आणि पदर तर काही ग्रीन कलरचा यूज होणारच नाही आहे. तर आता बघूया, सिम्पलच शिवायचं आहे, गोल गळा, मागचा गळासुद्धा आणि पुढचा गळासुद्धा गोलच शिवायचा आहे. लहान मुलीचा आहे ड्रेस बारा वर्षाच्या. पण त्यापूर्वी हा ब्लाऊज ना शिवला होता, अर्धवट राहिलेला आहे. मला वाटतं दोन तीन दिवस झाले शिवून मशीनवरच आहे हा ब्लाऊज. सिम्पल ब्लाऊज आहे, खूप प्रिटी आहे आणि सिम्पल मटका गळा टाकला. आता याला आहे ना बाही जॉईंट करायची, छोटी बाही आहे, सगळा तयार आहे, फक्त जॉईंट आणि फिटिंग बाकी आहे आणि मग हुकं वगैरे लावायची आहे. पण आता हा अर्धवट राहिलेला ब्लाऊज करायला ना बराच वेळ, म्हणजे म्हणतात ना झटपट कामं केली की ती होऊन जातात. आता हा दोन दिवस मशीनवरच आहे ब्लाऊज, दोन तीन दिवस झाले. आणि या ब्लाऊजच्या मागून तुम्ही व्हिडिओमध्ये काल कालच पाहिलं असेल की दोन साड्या आणि दोन ब्लाऊज मी व्यवस्थित छान अशी शिवलेली आहेत. परवा एक ब्लाऊज एक साडी केली, काल एक ब्लाऊज एक साडी केली आणि हा ब्लाऊज आत्ता मी फायनली कंप्लीट करते, त्याच्यानंतरच दुसरं काम करायला घेईन. आणि मी जेव्हा कटिंग करेन तेव्हा नक्कीच काही वेगळी डिझाईन सिम्पलच करणार आहे, वेगळं काही नाही करणार आणि फुगाबाही करायची बस. पण साडीचा वन पीस कसा दिसतो नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. आणि चला तर मग हा आधी कंप्लीट करते, त्याशिवाय दुसऱ्या कामाला हात लावणार नाहीये, कारण अर्धवट कामं समोर ठेवली ना की दुसरीही कामं सुचत नाही. पण दोन दिवस अर्जंट कामं होतीच, एक दोन साडे दोन ब्लाऊज, एक एक दिवस एक एक साडी एक ब्लाऊज कंप्लीट केला. आता ड्रेस कटिंग करायला घेत होते, पण हा ब्लाऊज समोर दिसलाय आणि हा अर्धवट ब्लाऊज ठेवला ना की हा असाच राहून जाणार आहे, त्याच्यामुळे आधी हा कंप्लीट करते, मग वन पीस कटिंग करायला घेते. आणि आता तोपर्यंत काव्या मॅडम यायचा टायमिंग होतोच आहे.
इथे ना आधी जो अर्धवट होता ब्लाऊज तुम्हाला आधी दाखवला तो आधी कंप्लीट करून घेते, मग वन पीस शिवायला घेईन. पण आता ब संध्याकाळ झाली आणि बहुतेक वन पीस तर दुसऱ्या दिवशीच जाईल, मग उद्याच कटिंग वगैरे करेन, कारण ब्लाऊजला खास बटन वगैरे हुकं लावण्यामध्ये थोडासा वेळ जाईल आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. ब्लाऊज खूप सुंदर आहे, प्रिटी आहे, छोटी बाही आहे ब्लाऊजची. खरं तर रोजच वेगवेगळ्या बऱ्याच गोष्टी शिवत असते, पण नेहमी व्हिडिओ नाही काढत की कोणते कोणत्या गोष्टी शिवते. पण आज मी वन पीस शिवणार आहे, बऱ्याच दिवसांनी वन पीस शिवणार आहे.
तर त्याचा व्हिडिओ मी न नक्की दाखवते तुम्हाला की वन पीस शिवल्यानंतरचा लुक कसा आहे. हा तर ब्लाऊज झाला आहे कंप्लीट आणि सिम्पल असे लटकन बनवले. वन पीस शिवायला घेतला आहे मी, खरं तर दुसऱ्या दिवशीच वन पीस शिवायला घेतला होता. आणि इथे माप वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि अस्तर कटिंग करून घेते. आणि लहान मुलीचा आहे, बारा ते तेरा वर्षाची मुलगी आहे. तुम्हाला मापासकट कसं कटिंग करते, माप टाकते आणि शिवते, हा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट टाईम तस तसाही व्हिडिओ मी टाकेन, कारण आता मी माप वगैरे काय टाकलं आहे, किती घेते मी माप, हे टाकलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये. हा सिम्पलच काम करतानाचा व्हिडिओ काढलेला आहे. हा अनारकली कटचा आहे, चुन्या वगैरे दिलेला नाही आहे मी अस्तरला. आणि जेवणानंतर मात्र शिवायला घेतला आहे. कटिंग मी संध्याकाळीच केला, पण जेवण वगैरे झालं रात्री, त्याच्यानंतर शिवायला घेतला. सगळेजण इथे झोपलेले आहेत आणि माझी चालली आहेत कामं, कारण हा ड्रेस उद्या सकाळला द्यायचा आहे, उद्या सकाळला घालायचा आहे. आणि ड्रेसमध्ये एक छोटासा अचानकच एक प्रॉब्लेम झाला की साडीचा काठही मला वापरता आला नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा जुगाड केला. माझ्याकडे गोल्डन कपडा होता आणि थोडंफार गोल्डन डिझाईन होती त्याच्यावर, पण हा गोल्डन कपडा पण खूप सुंदर वाटतोय. फुगाबाही शिवली, खूप प्रिटी झालेला ड्रेस. आणि आता बॅक टू बॅक एक घागरा आणि चोळी शिवायचे आणि दोन ते तीन वन पीस शिवायचे आहेत आपल्याला. तर कंटिन्यू तुम्ही आता पाहाल दिवाळीच्या या दिवसांमध्ये काय काय वेगळ्या गोष्टी असतील तरच त्याचा व्हिडिओ काढते मी, की काय काय वेगळं शिवते. अख्खीच्या अख्खी साडी मी या वन पीससाठी वापरलेली आणि भरपूर घेर झाला होता, तुम्ही पाहू शकता. आणि सिम्पल असे लटकन लटकन ॲक्च्युली कमरेला बंद लावला आहे. आणि फुगाबाही पण खूप सुंदर आलेली, चुन्या वगैरे खा छान एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि गोल्डन कलर पण छान वाटतोय त्याच्यामध्ये. माझ्याकडे काही पर्यायच नव्हता, कारण साडीचा काठ यूज केला असताना तर जास्त सुंदर वाटला असता, पण गोल्डन काठसुद्धा खूप छान वाटतोय. आणि अख्खीच्या अख्खी साडी मी यूज केलेली आहे. खरं तर रात्री जेवण झाल्यानंतर सगळे झोपलेत आणि मी आपली बेडरूममध्ये व्हिडिओ काढतीये ड्रेसचा, त्याच्यामुळे घा अनन्याला घालून वगैरे दाखवता नाही आला मी मला, आणि वन पीस लहान होता त्याच्यामुळे मलाही घालता नाही आला आणि अर्जंट आपल्याला द्यायचा होता. हा असा काही फायनल लुक आहे वन पीसचा. जे बाही आहेत खूप प्रिटी दिसत आहेत, चुन्या वगैरे त्याला. आणि तुम्हाला कसा वाटला वन पीस कमेंटमध्ये नक्की कळवा. सिम्पल असा शिवलेला आहे पण खूप छान झालेला. आणि आपल्याला आता back to back one piece वगैरे शिवायचे आहेत, त्याचे व्हिडिओ नक्की शेअर करेन. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या टाईपचे जॅकेट वगैरे या गोष्टी नक्की मी माझ्या व्हिडिओच्याद्वारे शेअर करेन. तुम्हाला कटिंग वगैरे कशी, माप वगैरे कसं टाकायचं ह्याही गोष्टी हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप प्रिटी लुक आलेला आहे ब्ला वन पीसचा. आणि ब्लाऊज तर आपण नेहमी शिवतच असतो, पण वेगळं काही असेल तरच व्हिडिओमध्ये दाखवते.
आजूबाजूला भरपूर पसारा आहे कारण दि-, चालली आहे दिवाळीची साफसफाई. बाकीची तर साफसफाई झाली आणि आधी पण तुम्ही एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये मी माझं टेलरिंगचं सगळ्या सामानाची व्यवस्थित मांडणी केली, साफसफाई केली. तर काल किचनची साफसफाई करायला घेतली. आता रोज थोडी थोडी साफसफाई करते मी, कारण कपडे शिवण्याच्या याच्यामध्ये टाईम भेटत नाही जास्त आणि फराळ पण करायचं आहे. तर आज फायनल साफसफाई होऊन जाईल. आता या ज्या काचेच्या बरण्या होत्या ज्या काल घासलेल्या आहेत त्या आज जरा पुसून ठेवते. एक ब्लाऊज आता केला, अनन्याने मस्त मॅगी बनवून दिली, ती छान मॅगी खाल्ली,
त्याचा नाही तो.
मॅगी खाल्ली आणि आता पुन्हा उरलेली कामं करायला सुरुवात. ह्या पण काल घासून ठेवलेल्या त्या पुसायच्या राहिल्या. सामान काही आता नाही भरणार, सामान नंतर भरेन. आणि हे इम्पॉर्टंट मसाल्यातलं काय आहे मला नक्की सांगा. तांदळामध्ये टाकतो, तांदळाला कीड लागू नये म्हणून. आज एक छान डिझाईनचा ब्लाऊज पण शिवलाय, सिंपल ब्लाऊज आहे पण हाताला डिझाईन आहे, तो पण व्हिडिओमध्ये नक्की बघा. पुढे मी डिझाईन शेअर करते ब्लाऊजची. सामान नंतर भरेन, पूर्ण साफसफाई झाली की लास्टला सामान ॲड करेन त्याच्यामध्ये. तुमची साफसफाई झाली की नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. आता या बरण्या खरं तर फ्रीजवरच्या आहेत, इथे ॲडजस्ट नाही होणार आहे. या बरण्या सगळ्यांना आवडतात, गिफ्ट आहेत ह्या बरण्या, काव्याच्या आईने दिलेल्या आहेत. आईने म्हणजे काव्याच्या काकीने दिलेले आहेत, काव्या आई म्हणते, तर त्यांनी गिफ्ट दिलेल्या बरण्या आहेत. सगळ्यांना आवडतात, जे जे येतात ना घरात सगळेजण विचारतात बरण्या कुठून घेतल्या.
चला आता उरलेली मी कामं करते.
मशीनची कामं तर होतच राहतील. खरं तर मशीनच्या कामांचा थोडासा लोड आहे, पण साईड बाय साईड आपलं घरातली पण साफसफाई खरं तर बऱ्यापैकी झालेली आहे माझी. किचन हा सगळ्यात शेवटला ठेवला होता मी, कारण किचनची साफसफाई झाली ना की मग फायनल झाली साफसफाई. मग आपलं थोडा थोडा फराळ बनवायलासुद्धा घेईन आणि का यावेळी फराळातले प्रत्येक आयटम काही बनवायला जमणार नाही आहेत, त्याच्यामुळे जे काही बनवेन ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि श मशीनची कामंसुद्धा जी काही मी रेग्युलर करते ना तीसुद्धा मी नेहमी आता तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. कोणत्या कोणत्या प्रकारचे ड्रेस किंवा वन पीस वगैरे शिवते. मशीनच्या कामामुळे ना एकदम साफसफाई करायला नाही काढत, कारण अनन्या आणि काव्याची तर नवरात्रीपासूनच एक्झाम चालू आहे, ती अजून चालू आहे, सुट्ट्या पडलेल्या नाही आहेत अजून. आणि मशीनची कामं वेगळी.
आतून ट्रॉल्या वगैरे पुसून झाल्यात, साफसफाई केली आतली, पण हे जे ताटांचं सेक्शन आहे त्याच्यामध्ये ताटं ठेवत होते. आम्ही फॅमिलीमध्ये चार जण आहोत आणि ताटं पाहू शकता, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा ही ताटं आणि तेरा पण नाही चौदा. आणि आमची ही वापरायची ताटं, हां वेगळी ही वापरायची ताटं जेवणाची, ही अशीच, म्हणजे जवळजवळ चौदा पंधरा ताटं एक्स्ट्रा चार माणसांच्या घरामध्ये, म्हणजे पंधरा वीस माणसं पाहुणे जरी आले तर प्रत्येकाला स्टीलचं ताट देता येतं. छान पुसून घेतलंय. आता हे रेग्युलरचेच आहेत, जे मोठे यूज नाही करत ते मागे टाकते दोन दोन.
आज दिवसभरात छान घराची साफसफाई केली. खरं तर संध्याकाळी लेट झाला, मग ते आल्यानंतर ते आल्यानंतर ठरलं की आज मस्तपैकी दाल खिचडी बनवूया. सगळ्यांना फार आवडते, गरम गरम जेवायला बसायचं. मग काय त्यांनी आल्यानंतर भरपूर हेल्प केली स्वयंपाक करण्यासाठी.
माझं काम थोडंसं वाढलं की ते बऱ्यापैकी मला हेल्प करत असतात जेवण वगैरे बनवण्यामध्ये आणि दोघांनी मिळून केलं की काय झटपट कामं होऊन जातात आणि फार अगदी थोडीशी मदत पण कामाच्या वेळी भरपूर महत्त्वाची ठरते. आमचे हे व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा. जेवण वगैरे झाल्यानंतर काव्या मॅडम गेली फटाके वाजवायला. छोटी मुलं छोटे छोटे फटाके वाजवत आहेत. दिवाळीची सुरुवात अगदी आठ दिवसाच्या आधीच चालू झालेली आहे फटाके वाजवण्याची. आजचा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता रोज मी मशीनवर काय शिवणकाम करते वेगवेगळं ते नक्की शेअर करत जाईन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.